पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे नवनियुक्त चेअरमन आणि बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे आणि त्यांचे संचालक चिरंजीव हर्ष तनपुरे यांनी शरद पवारांची साथ सोडली. तसेच अजित पवार गटांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. मुंबईतील देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या पक्षप्रवेशामुळे राहुरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा झटका मानला जातोय. अरुण तनपुरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे जवळचे नातेवाईक आहेत. काही दिवसापूर्वी शरद पवार यांच्या जिल्हा दौऱ्यादरम्यान तनपुरे पितापुत्रांनी त्यांची सदिच्छा भेट घेतली होती आणि त्यामुळे ते शरद पवार गटातच राहणार अशी चर्चा होती. मात्र आता त्यांनी अजित पवार गटात प्रवेश करून चर्चांना पूर्णविराम दिला आहे. राहुरी तालुक्यातील अहिल्यानगरमधील डॉक्टर तनपुरे साखर कारखाना निवडणुकीत जनसेवा मंडळाने एकवीस जागा जिंकत एक हाती सत्ता मिळवली होती. या विजयामागे अरुण तनपुरे आणि माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांचे नेतृत्व होते. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे राजू शेटे यांच्या शेतकरी विकास मंडळाचा दारुण पराभव झाला होता. सध्या आर्थिक अडचणीत असलेल्या तनपुरे कारखान्याला पुन्हा कार्यरत करणे हे संचालक मंडळापुढील आव्हान आहे. लवकरच हा कारखाना सुरू व्हावा अशी सभासदांची इच्छा होती. त्यानुसार हा कारखाना आपण सुरू करू अशी ग्वाही अरुण तनपुरे यांनी निवडणुकीवेळी दिली होती. त्यामुळे कारखाना सुरू होण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मदत मिळेल अशी अपेक्षा सभासदांमध्ये आहे. अरुण तनपुरे यांच्या पक्षप्रवेशामुळे राहुरीत अजित पवार गटाची ताकद वाढली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठे राजकीय उलटफेर बघायला मिळण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.